छत्रपती संभाजीनगरच्या आठही जिल्ह्यात छत्रपती संभाजीनगरच्या आठही तालुक्यामध्ये जोरदार पाऊस बरसतोय. पावसामुळे तूर, मका, कपाशीसह फळबागांचं मोठं नुकसान झालेलं आहे. पन्नास मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी आढावा घेतलाय, आपण पाहूया.
पावसाने खरं तर मराठवाड्याला झोडपून काढलेलं आहे. मराठवाड्यातील छप्पन पेक्षा अधिक मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. काही ठिकाणी हा पाऊस शेतकऱ्यांना पूरक असा ठरतोय, मात्र अनेक भागात हा मारक देखील ठरत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पळशी गावामध्ये आपण आहोत आणि त्या तुरीच्या शेतामध्ये आपण सध्या आहोत. मात्र तुम्ही हा तुरीचा शेत अशा पद्धतीने पाण्यामध्ये पूर्ण वाहून गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. या शेतामध्ये जवळपास गुडघाभर एवढा पाणी होता. आता हा पाणी ओसरला जरी असला मात्र हा संपूर्ण पीक आता पूर्ण वाया गेलेला आहे. असाच या परिसरामध्येच नव्हे तर मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मका असेल, तूर असेल किंवा फळबागा असतील यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. विशेष म्हणजे अजूनही या, अ, सर्व पिकांचं जे पंचनामा व्हायला पाहिजे होता मात्र तो अजूनही झालेला नाही. त्यामुळे कुठेतरी शेतकरी हवालदिल झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. गेली अनेक दिवस पाऊस नसल्यामुळे कसंबसं हा पीक जगवलं, मात्र पाऊस आला तर मग तो पूरक ठरण्याऐवजी मारकच ठरत आहे. संभाजीनगरच्या अनेक तालुक्यांमध्ये हीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी तातडीने आता पंचनामे होऊन शेतकऱ्यांना मदत दिली गेली पाहिजे अशी मागणी देखील आता जोर धरत आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.